नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूपच महत्त्वाचा आणि अनेकांना पडणाऱ्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. तो प्रश्न म्हणजे एकच देव जपावा की अनेक? यावर आपले संत काय म्हणतात, त्यांचा गुप्त संदेश ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. चला तर मग आजच्या या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक देवी देवतांची उपासना केली जाते. श्री गणपती, श्री शिव भगवान, विष्णू भगवान, देवी माता, प्रभू श्रीराम ही यादी खूप मोठी आहे. मग अशा वेळी आपल्या मनात प्रश्न येतो की आपण नेहमी कोणाची भक्ती करावी? एकाच देवाला भजावे की अनेक देवांना? काही जण म्हणतात देव एकच आहे, तर काही जण विविध देवांची पूजा करतात. या गोंधळातून बाहेर पडण्यासाठी संतांनी आपल्याला नेमका कोणता मार्ग दाखवला आहे हे आपण आज सविस्तरपणे पाहूया. संतांचा संदेश आणि श्री स्वामी समर्थांचे उपदेश. मित्रांनो, आपले संत आपल्याला नेहमीच सोप्या भाषेत गूढ सत्य समजावून सांगतात. एकच देव जपावा की अनेक? या प्रश्नावर त्यांचे उत्तर खूपच स्पष्ट आहे. संत म्हणतात देव एकच आहे, फक्त त्यांची रूप अनेक आहेत. ज्याप्रमाणे एकाच पाण्याची अनेक नाव आहेत, नदी, सागर, तलाव, पण पाणी तेच असते. त्याचप्रमाणे देव एकच आहे. तो निराकार आहे, पण भक्तांच्या सोयीसाठी त्याने विविध रूप घेतली आहे. या संदर्भात आपले परमपूज्य श्री स्वामी समर्थ काय सांगतात हे ऐकून तुम्हाला खूप समाधान मिळेल. स्वामी महाराज नेहमी म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यातून स्वामींनी एकच संदेश दिला आहे की तुम्ही कोणत्याही देवाला भजा, पण तुमची श्रद्धा आणि विश्वास महत्वाचे आहे. स्वामी स्वतः अनेक वेळा वेगवेगळ्या रूपामध्ये भक्तांना दर्शन देत असत. याचा अर्थ असा की त्यांना रूप, रंग, नाव यापेक्षा भक्तांची खरी भक्ती महत्वाची होती. स्वामींच्या मते तुम्ही तुमच्या आवडत्या एका देवाला भजा, त्याला सर्वस्व मानून त्याच्यावर श्रद्धा ठेवा. इतर देव हे त्याच परब्रह्माची रूप आहेत हे जाणून घ्या. जेव्हा तुम्ही एका देवाची मनापासून भक्ती करता तेव्हा आपोआप तुम्ही सर्व देवांची भक्ती करत असता, कारण परमेश्वर एकाच चैतन्याने सर्वत्र भरलेला आहे. सर्व देवाला एकच प्रार्थना, सर्व देवाला एकच नमन हे स्वामींनी शिकवले. त्यामुळे एकच ध्येय, एकच निष्ठा ठेवून केलेली भक्ती अधिक फलदायी ठरते. खरं तर भक्ती ही मनात असते, बाह्य स्वरूपात नाही. तुम्ही कोणत्या देवाला भजता यापेक्षा तुमची भक्तीची खोली किती आहे, तुमचा भाव किती शुद्ध आहे हे महत्वाचे आहे. श्री स्वामी समर्थांनी आपल्या कर्मकांडापेक्षा भक्ती आणि निष्ठेला अधिक महत्त्व द्यायला शिकवले. ते म्हणत, अनन्य भावे भक्ती कराल तर मी सदैव तुमच्या सोबत आहे. याचा अर्थ असा नाही की कोणत्याही एका इष्टदेवाला आपले सर्वस्व मानून इतर सर्व देवांना त्याचेच रूप मानून केलेली भक्ती तुम्हाला परमेश्वराच्या अधीन जवळ घेऊन जाते. जेव्हा तुम्ही एका देवावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुमचे मन एकाग्र होते आणि तुम्हाला खरी शांती मिळते. तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणत असाल किंवा ओम नमः शिवाय म्हणत असाल, शेवटी तुम्ही त्याच परब्रह्मापर्यंत पोहोचता. म्हणून संतांचा गुप्त संदेश हाच आहे की तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही एक देव निवडा आणि त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. इतर देवांचा आदर करा, पण तुमची भक्ती एकाच बिंदूवर केंद्रित करा. हीच एकाग्रता तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जाईल. तर मित्रांनो, एकच देव जपावा की अनेक या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल अशी आशा आहे. देव एकच आहे, फक्त त्यांची रूपे अनेक आहेत आणि आपली भक्ती एकाग्र असावी हा संतांचा आणि श्री स्वामी समर्थांचा आपल्याला असलेला महत्त्वाचा संदेश आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.